कार्यक्षम नगरसेवक वसंत (तात्या) मोरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने मोठ्या उत्साहात साजरा. माजी नगरसेवक वसंत मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत मूळव्याध व भगंदर इंजेक्शन व लेझर उपचार शिबिर उत्साहात व यशस्वीरित्या पार पडले. दोन दिवसांच्या या शिबिराचे आयोजन जीवनधारा हॉस्पिटल, कात्रज बायपास चौक येथे करण्यात आले होते. यात doctor Pradeep Tupere, M S general surgeon यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच डॉक्टर विलास सकट, डॉक्टर अण्णासाहेब गरड, डॉक्टर सचिन शेंडकर आणि डॉक्टर राम मुळे यांच्या सहकार्याने रुग्णांची तपासणी, इंजेक्शन, लेझर उपचार, ऑपरेशन आणि वैद्यकीय सल्ला मोफत देण्यात आला. आर्थिक परिस्थितीमुळे उपचार घेऊ न शकणाऱ्या रुग्णांसाठी हा उपक्रम वरदान ठरला. आतापर्यंत सलग चार वर्षे यशस्वीपणे राबवलेल्या या शिबिरातून एकूण तेराशे दहा रुग्णांनी मोफत उपचाराचा लाभ घेतला आहे. या शिबिराचे आयोजन रुपेश वसंत मोरे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. उपक्रमात Navodaya clinic, Shri hospital, Jeevandhara multispeciality hospital Katraj तसेच शिवसेना ठाकरे गट प्रभाग क्रमांक सदतीस, अडतीस आणि चाळीस येथील पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला.
आज पुणे शहरातील सर्वात मोठे मूळव्याधाचं आरोग्य शिबिर कालपासून या ठिकाणी चालू आहे. कालच्या आरोग्य शिबिरात तीनशे तीस रुग्णांनी सहभाग घेतला होता. काल तीनशे तीस रुग्णांचे ऑपरेशन या ठिकाणी पार पडले आणि आता जवळजवळ ऐंशी प्लस दोन बॅच झाल्यात, चाळीसची एक बॅच आहे आणि आता ऐंशी प्लस आज आहेत. तर साधारण पाचशे सव्वा पाचशेच्या आसपास रुग्णांना आम्ही रिलॅक्सेशन देण्याचा प्रयत्न या दिवाळीच्या अगोदरच केला आहे. चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये एका ऑपरेशनसाठी खर्च येतो आणि आज आम्ही पुणेकरांची खऱ्या अर्थानं दिवाळी सुखी समाधानाची केली. डॉक्टर तुपेरे आणि त्यांची सर्व टीम अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. शिवाय आमच्या जीवनधारा परिवाराचे सर्व डॉक्टर्स, सर्व त्यांचा स्टाफ यांनीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. लोक काय करतात, नेहमी रक्तदान शिबिरं घेतात वाढदिवसानिमित्त, परंतु ह्या विषयाकडे कोण सहजासहजी पाहत नाही. परंतु मी गेली चार वर्ष सातत्याने मूळव्याध शिबिरं घेतो आहे आणि त्याच्यामध्ये आज तीन शिबिरं माझी झाली, तीनशे तीनशे रुग्णांची शिबिरं मी अरेंज केली आणि आज मला वाटतं दोन दिवसामध्ये पाचशे दहाच्या आसपास पेशंट या ठिकाणी झालेत आणि अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो की जेणेकरून हा आजार असा आहे जो कोण सांगत नाही, लपवतात लोक आजार, आणि आजार लपवल्यामुळं पुढं भविष्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्याचा तोटे कुटुंबाला सहन करावे लागतात. संपूर्ण कुटुंब त्यापासून उद्ध्वस्त होऊ शकतं आणि वाचवण्याचं काम या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी होत आहे.